नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा, माईक आमचा या कार्यक्रमामध्ये मी अजून एक विषय घेऊन येत आहे, तो म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजना. हो मित्रांनो, महात्मा फुले जन आरोग्य योजना आता सर्व चॅरिटेबल ट्रस्टला बंधनकारक केली आहे. महाराष्ट्राचे विधी आणि न्याय राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी दिलेल्या माहितीनुसार आता महाराष्ट्रातील सर्व चॅरिटेबल रुग्णालयांना महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान कार्ड योजना या बंधनकारक राहणार आहेत. तर ह्या हॉस्पिटल संदर्भात त्यांनी अशी योजना बनवली आहे की ते हॉस्पिटल कशा प्रकारे काम करतात या प्रकारे त्यांनी एक आराखडा बनवला आहे. तर या आराखड्यानुसार या हॉस्पिटलने कोणकोणत्या रुग्णालयाला रुग्णांना ही सेवा दिली आहे किंवा दिली नाही ही माहिती त्यांना अपडेट राहणार आहे आणि वेळोवेळी म्हणजे 24 तास ही अपडेट आहे ती त्यांना मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला देखील आरोग्य संदर्भात कोणत्याही तक्रार असतील आणि तुमच्या सोबत काय प्रसंग घडला असेल या संदर्भात, तर तुम्ही ग्राहक रजाला तुमचा व्हिडिओ बनवून नक्की पाठवू शकता. ग्राहक राजाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसंच Grahak Raja वर्तमानपत्राचे सभासद देखील बना. धन्यवाद.